श्री स्वामी समर्थ मंडळी, हे बघा गुरुन साई कशी गाडीने खेळत आहेत. गुरुची सायकल बघा, घातला साईच्या अंगावर. साईनं गाड सायकल ओढत नाही आलं की नेली सोडली, गेला. गुरुनाथ सायकल किचनमध्ये घेऊन गेला. बघा किचन कट्ट्याच्या खाली लावा लागला. बघा बघा कसं लावतोय किचनमध्ये, किचन कट्ट्याच्या खाली लावा लागलाय. साई गेला. बघा पडत होता साई, पडला असता. साईनं काढली गाडी तिची, गेला हॉलमध्ये. तिकडून आला गुरु, गुरुनं गाडी धडकवली, गेला. गुरुनाथ गेला, पुढे गेला, आला साईनाथ. साई बस बस साई, हा टर्न मारा या इकडे. हा आला फास्ट आला गुरुनाथ, आला आला आला. हा अहो कसं करतोय साई बघा. आणि गुरुनाथचं पण कसं काय चालू आहे बघा. दोघांच्या करामती चालू आहेत. हा फास्ट झालं बघा. आला गुरुनाथ, गुरु धडकवलं गुरुनाथ, रिवर्स गेला साई परत. हे अशा दोघांच्या करामती चालू असते ते, असे दिवसभर खेळत असते ते. सायकल गाडी घरातनं पळणं हे चालूच असते दिवसभर. आई बाबांना, मम्मा पप्पा सगळ्यांसोबत खेळत असतात असे दिवसभर, करामत करत असते ते. या दोघांच्या करामती बघा अजून पुढे, आणखी पुढच्या व्हिडिओ आणि करामती दाखवतो यांच्या दोघांच्या. बघा बघा कसं चालू आहे. हा बस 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 बस, माझ्या अंगावर घातली. आ धडाव आणि हसा लागलाय बघा, कसा हसतोय बघा साई. गुरुनाथनं तो पण काढली गाडी तिची. बघा ही सायकल आहे गुरुनाथची, गुरुजी. बघा धडाव.
पडला होय त्यो. बघा साया कसं करतोय. घेतला गाडी घेतला गुरुनाथने, दिला ढोकलून, पडली पडली बघा कशी पडली बघा. आता एवढी मारा लागलाय, मारले मारतोय बघा उडी, मारली उडी. गुरुनाथ बघा किती खोडकरपणा, किती करामती करतोय बघा. आता पलटी मारा लागला गाडी, मारली पलटी, घेतला घेतला, गेला गेला. चलो साई, चल तू तिकडं.
चला साई.
सायाचं एक नवीनच काय तर. चला टर्न मारा, चला साई, चला यो, चला. हो का, चला पप्पाला ये.
होय. गुरुनाथची बघा करामत. अगं साईनाथ आला. साई काय करायला लागलास बिलो? अगं गुरुनाथ कुठं आहे? गुरु काय करतोय? हां दिली बघा गाडीवरती. चल ये वर. हो का कसं आला बघा, आला वरती. नुसतं खोडकरपणा. घेतला गाडी गेला. आणि एक फिरा लागलाय. हां तिकडे जाणार होय. गेला. साई, हे साई जावा. साईची गाडी पुढेच जाईन झालं. किल्ली चालू नाही वाटतं. आला गुरुनाथ आला, आला परत. ही आहे रविवारची करामत ह्या दोघांची. आज रविवारी असल्यामुळं सगळ्यांना सुट्टी आहे आणि ह्या दोघांची करामत चालू आहे, खोडकरपणा. हे रविवारचे दिवसभर असंच चालत राहणार आणि अशीच करामत चालू राहणार. बघा बघा साया बघा. साई गुरु काय चालू आहे बिलो? बंदूक घेतला. बंदूक दीपावलीमध्ये घेतलेली, अजून तशीच आहे. घेतला तर साईनं काय तर उचलला.
ही सायकल घे की बाबा. घोडा घे घोडा.
साई साई गुरुनाथ काय चालू आहे? गाडी फिरव. काय केलास?
काय करायला लागलायस, काय करायला लागलायस तू?
हां चालत नाही. गोळ्या घाला, घाला गोळ्या, घाल गोळ्या. फेकला बंदूक फेकला. आता काय फरशी फुटली वाटतं. चालेल चालेल, तुमचा कार्यक्रम चालून दे. करामत. चलो चलो, हां वापस आ जाओ. आली गाडी आली. हां हां साई. हां आता काय करायला लागला गुरुनाथ? बसते वाटतं पाठीमागं. चलो. बसला गुरुनाथ, बसला पाठीमागं. आता साई गुरुची जोडी चालू झाली, चालू झाली साई गुरुची जोडी फिरायला. जावा फिरून या जावा.
हम्म.